अरे माझं लग्न झालं तेव्हा मी 9 वर्षाची होते, 10वं सुरू झालं होतं. माझे पती 35 वर्षाचे होते. खतरनाकच मॉडेल होतं, मोठंच्या मोठं. मी जगले, तुम्ही जगा. माझ्या पतीने मला हाकलून दिलं तेव्हा मी 20 वर्षाचे होते. जगू शकतं, मी सांगते. गाईच्या गोठ्यात बाळाला जन्म दिला होता, दगडाने नाळ तोडलं होतं. सिनेमात 4च दगड मारले, रिअल मी 16 दगड मारले. 16व्या दगडाने नाळ तोडलं, बाळ जवळ घेतलं, हाकलून दिले रे दगड मारून मारून. त्यावेळेस मी मराठवाड्यात फिरत होते. 10 दिवसाची बाळंतीण, 20 वर्षाचं वय, मराठवाडा जिंदाबाद. तुम्हाला खरं वाटेल, तुमच्या पूर्णा स्टेशनला मी 22 दिवस भीक मागत होते.